चला, खूप महत्त्वाचा टॉपिक तो म्हणजे VIMP topic कसे काढायचे येणाऱ्या परीक्षेसाठी. 21 डिसेंबरला जी कंबाईन ग्रुप बी होणार आहे आणि 4 जानेवारीला जी ग्रुप सी होणार आहे, याच्यासाठी VIMP topics कसे काढायचे तुम्हाला, कारण ते मल्टिपल टाईम तुम्हाला रिव्हाइज करता आले पाहिजे. कारण काय आहे माहिती आहे का, आता वेळ कमी आहे, आता खूप कमी दिवस बाकी आहे परीक्षेसाठी आणि ह्या दिवसामध्ये तुम्ही जर प्लॅन करताय का मी पॉलिटीची रिव्हिजन करेल, मग मी पूर्ण पुस्तक वाचेल किंवा मग हिस्ट्रीचे मी समाजसुधारक वाचतोय ते सगळेच समाजसुधारक वाचेल, ते वाचून होईल पण तुमचं पण ते रिव्हाइज झाले पाहिजे. कारण आता बघा कट ऑफ खूप वाढायला लागला आहे आणि जे मल्टिपल टाईम जर तुम्हाला जर त्याच त्याच गोष्टीवरचे जे क्वेश्चन्स येत आहेत ते जर तुमच्या बरोबर नाही आले तर तुमचा स्कोर्स नाही वाढणार मित्रांनो. कारण काय राहतं, रिव्हिजन कमी पडल्यामुळं आपलं काय होतं, तिथं आठवत नाही काही क्वेश्चन, एक स्टेटमेंट माहीत असतं, दुसरं माहीत नसतं, त्याच्यामुळे चुकून जातो क्वेश्चन. किंवा मग सोप्या सोप्या फॅक्ट्स परीक्षेमध्ये आठवती नाही, आपण सिम्पल सिम्पल क्वेश्चनसुद्धा चुकलेलो असतो जर ॲनालिसिस केलं तर. त्याच्यामुळं जे आज सांगणार आहे ज्या गोष्टी का VIMP topics तुम्ही कसे काढाल याचा प्रॅक्टिकल फॉर्म्युला बरं का, एकदम सोपं आहे. तुम्हाला 3-4 तास जर तुम्ही बसले ना सगळ्या विषयांचे तुम्हाला VIMP topic कळून जातील, सगळ्या विषयांचे. फक्त मी जी मेथड सांगतोय ती मेथड व्यवस्थित फॉलो करा. मी हे खूप ॲनालिसिस करून तुम्हाला सांगत असतो बरं का, खूप अभ्यास करतो याच्या मागं का कसं तुम्हाला बेस्ट देता येईल जेणेकरून तुमचा फायदा होईल आणि तुम्ही पास व्हाल. हा एकच हेतू असतो बरं का व्हिडिओ बनवण्यामागचा, दुसरा काही हेतू नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मागच्या लेक्चरला मी PYQ analysis कसं करायचं परीक्षेच्या आधी, त्यानं तुमचे 15 ते 20 मार्क्स वाढतील ना. तुम्ही तो व्हिडिओ बघा जर बघितला नसेल तर. 20-25 मिनिटाचा व्हिडिओ आहे, टाइमपास करताय त्यावेळेला बघा, पण बघा त्याचा प्रचंड फायदा होईल. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, पूर्ण प्रॅक्टिकल मेथड सांगितलेलं आहे तुम्हाला काय करायचं आहे आणि त्याचा खूप फायदा होईल तुम्हाला परीक्षेला. तसले तसे क्वेश्चन तुम्हाला दिसतील त्या मेथडने जर तुम्ही अभ्यास केला तर. ठीक आहे, तो व्हिडिओ बघा. आजच्या लेक्चरमध्ये मी VIMP topics कसे काढायचे ते सांगणार आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं रिजन मी तुम्हाला सांगतो ते म्हणजे काय, आता हा जो टाईम आहे हा कोणता आहे, रिव्हिजन करण्याचा टाईम आहे. आणि रिव्हिजन कशी असली पाहिजे, आता तुम्हाला मल्टिपल टाईम रिव्हिजन करायची, मल्टिपल टाईम. ठीक आहे, ही लय महत्त्वाची गोष्ट. खूप जास्त वेळा ज्या गोष्टी VIMP ज्याच्यावर क्वेश्चन विचारला गेलाय, आता VIMP topics तुम्हाला मी सांगेल काढल्यानंतर तुम्हाला कळेल का कोणते VIMP, त्याच त्याच गोष्टीवर क्वेश्चन येतोय आणि ते तुम्हाला काढायचे आणि तेच तुम्हाला आता वाचायचे ह्या काळामध्ये. ठीक आहे, बाकीचे टॉपिक तुम्हाला वरवर वाचायचे, पण जी गोष्ट तुमच्या VIMP लिस्टमध्ये येईल ना, जी गोष्ट तुमच्या VIMP लिस्टमध्ये जो टॉपिक येईल ना तो खूप व्यवस्थित वाचायचा का त्याच्यावरचा कोणताही क्वेश्चन येऊ दे, कसंही आयोगाने कसं पण फसवू दे तरी मी चुकणार नाही.
ह्याच टार्गेटने तुम्हाला उतरायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, VIMP topics काढण्यासाठी काय करायचं आहे, कारण रिव्हिजनचा टाईम आहे, प्रचंड मेहनत करा, पुढचे 25-30 दिवस पूर्ण झोकून द्या. मी आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच तुम्ही पुढचे 3-4 तास बसा त्या गोष्टी घेऊन. जर नसेल तर तुम्हाला उद्या आता ते झेरॉक्स मारावं लागतील, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, किंवा PDF असतील तर PDF करा तुम्ही, पण तुम्हाला करावं लागणार. तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला करायची ती म्हणजे काय, त्या 12 क्वेश्चन पेपर तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. 12 क्वेश्चन पेपर कोणत्या तुम्हाला डाउनलोड करायचे आहे, त्या कुठून करायचे आहे ते पण सांगतो. बघा, combine group B, combine group B मी लिहितो इथं, ठीक आहे. याचे 2018 पासून तर 2024 पर्यंतचे सर्व पेपर, ठीक आहे. 25चा पेपर आता 21 डिसेंबरला होणार आहे. आणि ग्रुप सीचे 2018 पासून तर 2024 पर्यंतचे सर्व पेपर, ठीक आहे. आता हे टोटल पेपर किती हे झालेले, जवळजवळ 7 पेपर झालेले. आता याच्यामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सीचा एक कॉमन पेपर झाला होता, तो 2023ला झाला होता, ठीक आहे. एकत्र करण्यात आली होती ग्रुप बी आणि ग्रुप सीची प्रिलिम, पण नंतर आता ह्या वर्षी परत ती वेगवेगळी केलेली, ओके. त्याच्यामुळं आता तुम्हाला काय करायचं आहे, हे 7 पेपर आणि हे 6 पेपर असे टोटल 6 नाही, जवळजवळ हे 5च पेपर असतील. बघा, 2020ला पेपर झालेला नाही, ग्रुप बीचा आणि ग्रुप सीचा एक सिंगल पेपर झालेला आहे. टोटल असे 12 पेपर झालेले, ठीक आहे. टोटल 12 पेपर झालेले. तुम्हाला ते 12 पेपर झेरॉक्स मारायचे, 12 पेपर झेरॉक्स मारायचे आणि काय करायचं पुढे ते सांगतो. आता 2024च्या पेपरचं मी तुम्हाला करून दाखवणार आहे, 5-7 मिनिटाचा व्हिडिओ आहे. बघा मित्रांनो काय करायचं, आता सपोज आपण 2024चा पेपर घेतला, 2024चा पेपर तुमच्या हातात आलाय, तुम्ही झेरॉक्स मारून आणलेली, त्याचे VIMP topics कसे काढाल तुम्ही, म्हणजे आता एक विषयाचा मी तुम्हाला काढून दाखवतो. बघा, असा तुम्हाला टेबल बनवायचा आहे. असा टेबल किती याचा बनवायचा आहे. आता बघा, पॉलिटी, जर पॉलिटीचा विषय जर आपण बघितला, पॉलिटीला क्वेश्चन किती येतात रे, 15 क्वेश्चन आता विचारले जात आहे, ठीक आहे. मग तुम्ही जर पॉलिटीचं एक पेज तुम्ही वहीवर काय करताय, पॉलिटी नाव देताय वरती, त्याचे 2018, 19, 20, 21, 22, 23, 24 असे 6-7 कॉलम बनवताय तिथं, ठीक आहे. किती कॉलम आहे टोटल, हे जवळजवळ 7 कॉलम आहे, असे 7 कॉलम लिहित आहे, 7 लाईन्स मारताय तिथं, ओके. आणि 15 पर्यंत असं लिहित आहे, 7, 8, 9 असे 15 पर्यंत लिहित आहे, म्हणजे 15 क्वेश्चन्स तुम्ही कव्हर करताय तिथं, 15 क्वेश्चनचा कॉलम बनवताय, ठीक आहे. आता पॉलिटीला आधी 10च क्वेश्चन विचारले जायचे, आता 15 विचारले जात आहे. तर काही ठिकाणी तुम्हाला 10 भेटतील, काही ठिकाणी 15 भेटतील. म्हणजे आधीचे क्वेश्चन पेपर जे होते त्यात 10च क्वेश्चन विचारले जायचे, पण आता 2-3 वर्षापासून 15 क्वेश्चन विचारले जात आहे, ओके. तुम्हाला काय करायचं आहे बघा आता मित्रांनो, मी 2024 तुम्हाला करून दाखवतो सिंपल भाषेमध्ये. आता हा पेपर आहे 2024, 51 नंबरपासून जर ए सेट बघितला तर 51 नंबरपासून काय आहे, पॉलिटीचे क्वेश्चन 65 नंबरपर्यंत आहे, 51 ते 65. खूप स्टँडर्ड मेथड आहे ही, फॉलो करा मित्रांनो. तुम्हाला फक्त पुस्तकं वाचत बसायचं नाही, तुम्हाला स्मार्ट स्टडी करायचं आहे.
हार्डवर्क तर करायचं आहे पण स्मार्ट पद्धतीने करायचं आणि ही स्मार्ट मेथड आहे अभ्यासाची. तुम्हाला काय करायचं आहे, आता 2024चा पेपर घेतला तुम्ही, ठीक आहे, असं तुम्हाला प्रत्येक वर्षाच्या पेपरचा करायचं बरं का. तुम्हाला 2024 मी करून दाखवतोय. तुम्ही घेतला 51 नंबरचा पहिला क्वेश्चन कशावर आला, अनुसूचीवर आला. तुम्ही काय करताय इथं लिहिताय अनुसूची, काय लिहिताय अनुसूची, ठीक आहे, अनुसूचीवर क्वेश्चन आलेला आहे, अनुसूची, ओके, अनुसूचीवर क्वेश्चन आलेला आहे. त्याच्यामध्ये काय विचारलं होतं अनुसूचीमध्ये, हे बघा, राज्यसभेच्या जागा म्हणजे चौथ्या अनुसूची हे त्याचं उत्तर होतं. चौथ्या अनुसूचीवर क्वेश्चन विचारला होता, अनुसूची टॉपिक तुम्ही ते टाकला. दुसरा क्वेश्चन विचारलेला आहे घटना दुरुस्तीवर, ठीक आहे, कशावर विचारलेला घटना दुरुस्ती. तुम्ही कंसामध्ये हे लिहू शकता बरं का. आता सपोज याचं तुम्हाला उत्तर माहित असेल ना, ग्रामसभेला संविधानिक दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीने प्राप्त झाला, तर आपल्याला माहिती 73वी घटना दुरुस्ती, मग तुम्ही इथं लिहू शकता. आता PYQ analysis कसं करायचं ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे बरं का. बाकीचे ऑप्शन कसा अभ्यास करायचा ते ह्या व्हिडिओमध्ये नाही सांगत, इथं VIMP topic कसे काढायचे ते सांगतोय. अनुसूची लिहिली, अनुसूचीमध्ये तुम्हाला कळलं का अनुसूचीमधल्या चौथ्या अनुसूचीवर फोर्थ शेड्यूलवर आपल्याला क्वेश्चन विचारला होता, ठीक आहे. आता पुढचं लिहिताय तुम्ही काय, घटना दुरुस्ती, तर काय लिहिताय घटना दुरुस्ती, घटना दुरुस्ती लिहिताय. त्याच्या पुढे लिहिताय 73rd घटना दुरुस्तीवर क्वेश्चन विचारला होता, ओके. 73rd म्हणजे स्पेसिफिक पण करताय तुम्ही कशावर नक्की आयोगाने क्वेश्चन विचारलेला आहे. पुढचा क्वेश्चन बघा कशावर विचारला होता आयोगाने. आयोगाने विचारला होता भारतीय संसदेबाबत खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे, तर ते राज्यसभेचा कार्यकाळावर क्वेश्चन विचारला होता. तुम्ही इथं काय लिहिताय राज्यसभा, ठीक आहे, राज्यसभा लिहिताय किंवा संसद लिहिताय, ते बी कार्यकाळ इथं टाकताय स्पेसिफिक बरं का. हे का टाकताय तर टू बी प्रिसाईज कशावर क्वेश्चन हिट झालेला आहे, प्रिसाईज. पुढचा क्वेश्चन तुम्ही बघताय चेक करू, 54 नंबरचा क्वेश्चन कशावर आलेला आहे, 54 नंबरचा क्वेश्चन पंचायत राजशी संबंधित जिल्हा पंचायत, ग्रामसभा, गाव इत्यादी शब्दांच्या व्याख्या कशात दिलेला आहे, ठीक आहे. मग हा पंचायत राजवर क्वेश्चन विचारलेला आहे, 243 आर्टिकल क्वेश्चन विचारला, कशावर क्वेश्चन विचारलेला आहे, 243 आर्टिकल. तुम्ही लिहिता इथं पंचायत राज म्हणजे हा पण 73व्या घटना दुरुस्तीशी संबंधित आहे बरं का, इथं जे विचारलं होतं पंचायत राज, ठीक आहे. इतकं सुंदर बनल ना हे, इतकं सुंदर, आणि तुमचा कॉन्फिडन्स इतका वाढेल ना, कारण तुम्ही जे VIMP topic काढाल ना बऱ्यापैकी क्वेश्चन त्याच्यामध्येच हिट होतील बरं का, ठीक आहे. तुम्हाला मी सांगतो आता समजून, नीट व्यवस्थित बघा फक्त पूर्ण व्हिडिओ, बारीक बारीक गोष्टी सांगणार. पंचायत राज 243 आर्टिकल इथं लिहिलं, ओके. पुढे गेले, पुढचा चेक केला, 55 नंबरचा क्वेश्चन कशावर विचारलेला आहे, 8व्या परिशिष्टावर क्वेश्चन आला बघा. परत अनुसूचीवर क्वेश्चन आला बरं का, परिशिष्ट आणि अनुसूची एकच आहे. 8व्या परिशिष्ट भाषेवर क्वेश्चन आहे, म्हणजे 8वं परिशिष्ट कशाशी संबंधित आहे, भाषेशी संबंधित आहे, त्याच्यामध्ये 22 भाषा दिलेल्या आहे, ठीक आहे. त्याची घटना दुरुस्ती विचारली त्या भाषांवरची, म्हणजे त्या 8व्या परिशिष्टावर कोणत्या कोणत्या घटना दुरुस्ती झाल्या ते पण आयोगाने विचारलं इथं. तुम्ही इथं काय लिहिताय, इथं लिहिताय 5वा क्वेश्चन जो आला आहे तो कशावर आला, अनुसूचीवर आला परत, किंवा तुम्ही इथं परिशिष्ट लिहिताय, तुम्हाला जे योग्य वाटेल ते लिहा. आणि पुढे लिहिताय 8वं परिशिष्ट, इथं चौथ्यावर होता, इथं आठव्यावर विचारला. आणि जर तुम्हाला पुढं थोडासा अजून स्पेस असेल तर घटना दुरुस्ती लिहित आहे, 92 घटना दुरुस्ती विचारली होती. ठीक आहे, PYQ analysis सांगितलं होतं याचा अभ्यास कसा करायचा, तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही मित्र. ठीक आहे, कळलं. आता बघा पुढचा क्वेश्चन तुम्ही चेक करताय 57 नंबरचा, मुन्शी अयंगार सूत्रावर परत भाषेशी संबंधित क्वेश्चन आला. कारण मुन्शी अयंगार सूत्र जे 1949ला जे आलं होतं, फॉर्म्युला जो आला होता तो लँग्वेज क्रायसिस रिलेटेड होता. ठीक आहे, लँग्वेज क्रायसिस रिलेटेड होता. इथं दिलेलं बघा त्याचं उत्तर लँग्वेज इश्यू. पुढचा क्वेश्चन जो आहे तो कशावर विचारला, निर्वाचन आयोग, निवडणूक आयोगावर क्वेश्चन विचारला गेला. ठीक आहे, निवडणूक आयोग, इथं काहीतरी राहिलंय आपल्याकडून. 56 नंबरचा क्वेश्चन राहिला बघा, कशावर विचारला होता रे हा विचारला होता DPSP वरचा क्वेश्चन होता. कशावर विचारला होता DPSP. आता इथं मी मध्ये एक ऍड करतो बरं का मित्रांनो, इथं राहून गेलो होतो माझ्याकडून. DPSP वर एक क्वेश्चन विचारला गेलेला आहे. ठीक आहे, DPSP आणि त्याच्या खालचा काय, अनुसूची आणि परिशिष्टावर. त्याच्या खालचा क्वेश्चन कशावर विचारला, त्याच्या खालचा क्वेश्चन विचारला मुन्शी अयंगार फॉर्म्युल्यावर विचारलेला आहे बघा. मुन्शी अयंगार फॉर्म्युला म्हणजे तो पण लँग्वेजशी रिलेटेड आहे, जे 343 ते 351च्या दरम्यान जे आर्टिकल आहे त्याच्याशी रिलेटेड तो क्वेश्चन होता. ठीक आहे, मग भाषा, ठीक आहे, पुढं काय लिहिताय तुम्ही, मुन्शी अयंगार फॉर्म्युल्यावर क्वेश्चन विचारला. पुढचा बघा, लगेच चेक करताय पटापट, म्हणजे हे चेक करताय तुम्ही, क्वेश्चन पेपर घेऊन बसताय, लगेच कॉलम भरताय, हा क्वेश्चन कशावर विचारला गेलाय, असं 2024चं करताय तुम्ही. बघा 58 नंबरचा क्वेश्चन निर्वाचन आयोग, 59 नंबरचा क्वेश्चन मुख्य निर्वाचन आयुक्त, क्वेश्चन कशावर विचारला, परत निर्वाचन आयोगावरच, पण विचारलं काय, मुख्य निर्वाचन आयुक्त, ते पण पहिल्या महिला विचारलं होता. मग तुम्हाला कळतं की पहिल्या महिला किंवा पहिली जी गोष्ट आहे ते करणं गरजेचं आहे, तो फायनान्स कमिशन असो किंवा इलेक्शन कमिशन असो, नाही तर कोणती पण असो, पहिली व्यक्ती कोण आहे, पहिला महिला कोण आहे, महत्वाच्या फॅक्ट करायच्या आहे. इथून तुम्हाला ही गोष्ट कळते, बरोबर. इथं निर्वाचन आयोग, इथं निर्वाचन आयोग, इथं खाली बघा राज्य विधिमंडळाशी संबंधित काहीतरी क्वेश्चन विचारला गेला, राज्य विधिमंडळ बघा. ठीक आहे, राज्य विधिमंडळ, मग मी काय लिहितोय इथं, इथं लिहितोय निर्वाचन आयोग. ठीक आहे, निर्वाचन आयोगाच्या आर्टिकलवर क्वेश्चन विचारला गेला. परत खाली निर्वाचन आयोगाच्या पहिल्या महिला हे लिहिलं, इथं पहिल्या महिला विचारला गेला, पहिल्या महिला आयुक्त विचारला गेला. त्याच्या खालचा क्वेश्चन जो होता, त्याच्या खालचा क्वेश्चन कशावर विचारला होता बघा, त्याच्या खालचा क्वेश्चन जो विचारला होता विधानसभेवरचा क्वेश्चन होता, विधानसभेशी रिलेटेड जे आर्टिकल आहे त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन होता, विधानसभा. ठीक आहे, विधानसभेशी रिलेटेड क्वेश्चन, त्याचा आर्टिकल कोणते ते पण पुढे लिहित आहे. तुम्हाला काय कळेल माहिती आहे का, तुम्ही जेव्हा 2024च्या असे पूर्ण जेव्हा लिस्ट काढाल ना 15 क्वेश्चनची, मी 10 क्वेश्चनची काढून दाखवली तुम्हाला, पुढच्या 5 क्वेश्चनची तुम्ही काढा. काय करायचंय तुम्हाला, 2018च्या पेपरचं पण सेम करायचंय पॉलिटीचं, 2019च्या पेपरचं पण सेम करायचंय, 20 सेम, 21 सेम, 22 सेम, 23 सेम, सगळ्या याची जेव्हा अशी लिस्ट काढाल ना, तुमच्या काय गोष्ट लक्षात येईल माहिती, 2018ला जर एखादा DPSPवर क्वेश्चन विचारला गेलाय ना, DPSP म्हणजे काय, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल, मार्गदर्शक तत्वावर क्वेश्चन विचारला आहे ना, तुम्हाला दिसेल की इथं कुठंतरी DPSPवर परत क्वेश्चन आलेला आहे, इथं कुठंतरी DPSPवर परत क्वेश्चन आलेला आहे, आणि इथं पण दिसतोय का DPSPवर एखादा एक क्वेश्चन आलेला आहे. बघा इथं मी लिहिलेलं आहे DPSP. मग तुम्हाला कळतंय अरे मागच्या 7 वर्षामध्ये 4 वेळा जर DPSPवर क्वेश्चन जर विचारला गेलाय तर DPSP माझ्यासाठी काय VIMP topic आहे. काय VIMP topic आहे, तो मला इतका परफेक्ट करायचा आहे की त्याच्यावर जर क्वेश्चन आला तर चुकणार. सपोज एखादा दुसरा क्वेश्चन आहे, आता बघा अनुसूचीवरचा क्वेश्चन, इथं अनुसूचीवर क्वेश्चन विचारला गेला, इथं अनुसूचीवर क्वेश्चन विचारला गेला, इथं नाही आला, पण इथं परत 2 वर्षात अनुसूचीवर क्वेश्चन आला, आणि इथं 2 क्वेश्चन आले, इथं एक आला, इथं एक आला, अनुसूचीवरच क्वेश्चन विचारला गेला. म्हणजे जर तुम्हाला कळतंय अरे 6 क्वेश्चन मागच्या 7 वर्षात अनुसूचीवर जर आलेले तर सगळ्या अनुसूची म्हणजे 12 ते 12 अनुसूची करणं माझं म्हणजे मला करावंच लागणार आहे, कारण त्याच्यावर जर क्वेश्चन आला तर माझा चुकायला नाही पाहिजे, मला पास व्हायचं आहे. ठीक आहे, मग तुम्ही काय करताय VIMP लिस्टमध्ये परत अनुसूची टाकताय. ठीक आहे, असे तुम्ही जर केलं ना तुम्हाला कळल का असा पण तुम्हाला एखादा टॉपिक सापडेल का त्याला 7 वर्षामध्ये एकदाच क्वेश्चन विचारलेला आहे, तो पण तुम्हाला वरवर बघायचा आहे. पण ज्या टॉपिकवर 3 ते 4, 4 ते 5 किंवा 2 वेळा जरी क्वेश्चन विचारला गेला तर तो टॉपिक महत्वाचा आहे, तो तुम्हाला VIMP लिस्टमध्ये टाकायचा आणि ते टॉपिक तुम्हाला आधी वाचायचे. तुम्ही सेम काय करताय, सेम असंच पॉलिटीचं करताय, तुम्ही सेम इकॉनॉमीचं पण असंच करताय. आता सपोज इकॉनॉमीचं मला दाखवायचं आहे, सपोज इकॉनॉमीचं तुम्ही 18चा अनालिसिस करताय इकॉनॉमीचा, तर एखादा क्वेश्चन पहिला क्वेश्चन विचारला गेला बजेटवर, ठीक आहे, बजेटवर क्वेश्चन, इथं काहीतरी तुटीवर क्वेश्चन विचारला गेला, इथं GDPवर क्वेश्चन आला, ठीक आहे, तुम्ही लिहिताय इथं दारिद्र्यावर क्वेश्चन आला, दारिद्र्य, ठीक आहे, खाली काहीतरी लिहिताय वेगळं, म्हणजे HDIवर क्वेश्चन आला, मानव विकास निर्देशांकावर क्वेश्चन विचारला गेला. मग तुम्ही 19चा पण सेम काढताय, इथं काहीतरी तुटीवर क्वेश्चन आला किंवा बजेटवर आला, मग तुम्हाला कळतं इथं बजेटवर आला, इथं पण बजेटवर क्वेश्चन विचारला, किंवा दारिद्र्यावर इथं क्वेश्चन इथं नाही, इथं दारिद्र्यावर क्वेश्चन विचारला गेला. सेम म्हणजे इकॉनॉमीचं पण सेम करताय, हिस्ट्रीचं पण सेम करताय. हिस्ट्रीचं अरे ह्या समाज सुधारकवर सेम मागच्या 6 वर्षामध्ये 3 वेळा क्वेश्चन आहे, महात्मा फुलेंवर 2 वेळा क्वेश्चन आहे, आंबेडकरांवर 2-3 वेळा क्वेश्चन विचारला गेला आहे. म्हणजे ते महत्त्वाचे ठरतं आपल्यासाठी. VIMP टॉपिकच्या लिस्टमध्ये जाता, ते टॉपिक काय करायचं माहिती आहे, पुढच्या 25 दिवसामध्ये पाठ करायचे डायरेक्ट. मला पास व्हायचं असेल ना हे करा. खूप ॲनालिसिस केलेलं आहे याच्या मागं, खूप रिसर्च केलेला आहे, त्याच त्याच टॉपिकवर क्वेश्चन रिपीट होत आहे. आयोगाचे जे पेपर सेटर त्यांच्याकडे काहीतरी सोर्सेस आहे, त्यांना काहीतरी त्या सोर्सेसमधूनच ते वारंवार क्वेश्चन काढतात आणि ते त्यांच्यासाठी VIMP ते महत्त्वाचे टॉपिक आहे. पेपर सेटरला काहीतरी इन्स्ट्रक्शन दिले गेलेले, ठीक आहे. मग तुम्हाला याच्यातून पूर्ण लिस्ट भेटते. हे तुम्हाला पॉलिटीचं करायला 1-1.5 तास लागेल, जॉग्राफीचं करायला 1-1.5 तास लागेल, हिस्ट्रीचं, हे जर सगळ्या विषयांचं तुम्ही कारण केलं ना तुम्हाला कळेल का यार, हे पण कळायला लागेल का अरे हा क्वेश्चन जसं जसा रिपीट झालाय, रिपीट झालेले क्वेश्चन पण कळतील, रिपीट झालेले टॉपिक पण कळतील तुम्हाला.
तुम्हाला तर क्रक्सच कळून जाईल ना पूर्ण पूर्ण परीक्षेचा, का काय विचारलं जातं एक्झॅक्टली. हे तुम्हाला कोणीच सांगत नाही असं करायला. तुम्हाला सगळे सांगतंय पुस्तक वाचा, ते पुस्तक वाचा, असं करा, तसं करा. पण हे करणं लय गरजेचं आहे. तुम्हाला पास व्हायचं आहे, कारण 62.5 कट ऑफ होता मागचा. ह्या वेळेस तुमचं टार्गेट 65+ मार्क्स पाडायचे, भले पेपर कसा येऊ. टार्गेट तर ठेवा तुम्ही मोठं. टार्गेट तुम्ही जर 50चं ठेवलं तर तुम्हाला 40च मार्क पडतील. तुम्ही 65-70चं टार्गेट ठेवा डायरेक्ट. पेपर हे बा, पेपरच्या डिफिकल्टी लेवलवर ठरतं की किती कट ऑफ लागणार आहे, किती मार्क्स येणार आहे. पण तुमचा आत्ता टार्गेट मागच्या याच्यानुसार तुम्ही मोठंच ठेवा. तुमच्या डोक्यात काय असलं पाहिजे माहिती आहे का? सोप्यात सोपा बेसिकचे जे क्वेश्चन आहे जे सर्वांना आता ते माझे चुकले नाही पाहिजे. मी खूप चांगली प्रॅक्टिस करेल. मागच्या PYQ ॲनालिस्टच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिस कशी करायची ते सांगितलं. ठीक आहे. ह्या याच्यामध्ये तुम्हाला VIMP topics कसे काढायचे ते सांगितलेले. तुम्ही जर हे केलं तर आता बघा तुमची हे सगळे क्वेश्चन्स एक्सप्लेन करून देणार ही बॅच आहे. याच्यामध्ये डिटेलमध्ये पूर्ण एक्सप्लेनेशन दिले बरं का, पूर्ण त्या 12चे 12 क्वेश्चन पेपर प्रत्येक सब्जेक्ट वाईज, त्याच्यात हे पण सांगितलंय का कोणता टॉपिक रिपीट होतोय, कोणता इम्पॉर्टंट आहे, सगळं सांगितलेलं. ही बॅच आहे 599 रुपयाची बॅच आहे, तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर घ्यायची असेल तर आमचा हा नंबर आहे, रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे, 95 95 22 15 84 या नंबरवर कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. 40 तासाची बॅच आहे, जर ठरवलं तर तुम्ही 4-5 दिवसामध्ये पूर्ण बॅच बघून टाकाल. दररोज 2-2 3-3 तास स्पीड वाढून जर बघितली तर याचा पण प्रचंड फायदा होईल, कारण जे VIMP topic आहे ते तुमच्या इथून प्रिपेअर होऊन जाते. त्याच्यामध्ये सगळं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे आणि कसं लॉजिक वापरायचं, कशा ट्रिक्स वापरायच्या ते पण सांगितलेलं आहे. तुम्हाला घ्यायचे असेल तर घेऊ शकता. जर तुम्हाला असं वाटतंय की तुमचा अभ्यास झालेला आहे, तुम्ही नाही घेतली तरी चालेल. तुम्ही VIMP topics काढा अशा पद्धतीने. PYQ batch केली तर खूप प्रचंड खूप मुलं पास झालेली बरं का ही बॅच. आता 2-3 वर्षापासून आम्ही बॅच चालवतो. म्हणजे मागच्या लिस्टमध्ये जेव्हा मागची जी लिस्ट आहे ना आलेली, त्याच्यामध्ये आपले टॉपरमध्ये पण आपल्या बॅचचे विद्यार्थी होते. मला काय म्हणायचं आहे इथं, ही प्रचंड महत्त्वाचं आहे PYQ analysis करा. ठीक आहे, तुम्ही त्यामुळं ही बॅच करू शकता किंवा स्वतः अभ्यास करू शकता. VIMP topics काढा, आजच काढायला घ्या आणि त्याच्यानुसार पुढचे 25 ते 30 दिवस अभ्यास करा. तुमचा स्कोअर वाढणार म्हणजे वाढणार. हे खूप लॉजिकल आहे, तुम्हाला पण कळलं असेल की खूप प्रॅक्टिकल गोष्ट सांगितली. हे तुम्ही करत नसाल, तुम्ही पुस्तकाचे पुस्तकं पाठ करत असाल, पण तसं करून एवढी आपली रिमाइंड म्हणजे एवढं रिमाइंड होतं की या सगळ्या गोष्टी लक्षात राहतंय की या सगळ्या गोष्टी नाही आहे ना. मग तुम्हाला काय करायचं, आपल्या मॅम ब्रेनची पण काही कॅपॅसिटी आहे, त्याच्यामुळे महत्त्वाच्या गोष्टी जास्त वेळा वाचायच्या आहे, तुम्हाला जास्त वेळा रिवाईज करायचं आहे, त्या तुम्हाला परीक्षेला तसेच अशा दिसतील. ठीक आहे, आजच्या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतो. तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, खूप महत्त्वाचे व्हिडिओ टाकतो. आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. चला आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.